तर आता ना संध्याकाळचे वाजलेले सहा आणि ना मस्त असं वातावरण झालेलं आहे. आणि इकडे मी मस्त अशी डिझाईन बनवणार आहे आता. तर या साडीची डिझाईन बनवणार आहे मी. तर त्या साडीचा हा ब्लाऊज पीस आहे. तर ना मग मी ह्या साडीची ब्लाऊज डिझाईन्स बनवली आणि संध्याकाळचं वातावरण झालं होतं, तर म्हटलं मस्त असं बाहेरच कटिंगला बसूया. तर वीरा पण बोलू राहिली, वीरा पण आवाज देते का तू व्हिडिओला?
बोलू लागू राहिली मम्माला.
हा तू हा हा का? तरी ना मग मस्त असं वातावरण झालं होतं, तर मग मी मस्त अशी बाहेर बसले होते कटिंगला, तर तिथंच कटिंग वगैरे केली.
तर आहे ना ही डिझाईन तुम्ही ashwini dhone blouse designs या चॅनलवरती बघा, त्यावरती सगळा पूर्ण व्हिडिओ अपलोडेड आहे.
त्यानंतर आणि मी ना खूप दिवसाचा ब्लाऊजला गॅप घेतला होता, तुम्ही बघितला असेल एक दीड वर्ष आपले ब्लाऊजचे व्हिडिओ नव्हते चॅनलवरती, तर त्यामुळं थोडंसं सजेस्ट व्हायला त्याला टाईमच जाईल, कारण की कंटिन्यू त्यावरती अपलोडिंग नव्हतीच ब्लाऊजच्या व्हिडिओंची, तर त्यामुळे ना तुम्हाला सजेस्ट शक्यतो लवकर लवकर होणार नाही व्हिडिओ, तर त्यामुळे तुम्ही ना लिंक दिलेली राहील मी कमेंटमध्ये, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही बघू शकता. आणि यानंतर ना मग मी दुसरी पण ब्लाऊज डिझाईन्स बनवली होती. तर ही ब्लाऊज डिझाईन ना ashwini dhone संगमनेरवर टाकलेली आहे आणि याची सिम्पल बोट नेक होता, कस्टमरला तसं पाहिजे होतं तर बोट नेक शिवलेला आहे. जर कुणाला बघायचं असेल तर तुम्ही त्या चॅनलवरती बघू शकता. आणि आता सध्या ना लॉगला एवढा वेळ नाही भेटत, तर त्यामुळं मग मी ashwini dhone संगमनेरवरती पण ब्लाऊजच टाकून दिला, म्हणजे ब्लाऊजचा व्हिडिओ. तर बघू म्हटलं त्यावरती कंटिन्यू ब्लाऊज करू किंवा अधूनमधून लॉग वगैरे जे असेल तसं टाकत जाऊ, कारण की लॉगला इतकं काही वेळ नाही भेटत ब्लाऊज शिवत असल्यामुळं. पण बरेच जण म्हणत असतात की तू तुझे ब्लाऊज नंतर शिव, आम्हाला आधी विरा दाखवत जा. खूप कमेंट्स येतात मला आणि इन्स्टाला पण खूप आहे ना म्हणजे मेसेज येतात, व्हॉट्सअपला पण म्हणत असतात आज तू विराचा व्हिडिओ नाही टाकला आहे ते. आणि एक दोन वर्षापासून ब्लाऊजचे व्हिडिओ मी टाकत नव्हते, तर त्यामुळे ना जास्त करून आहे ना लॉग बघायला जास्त आवडायला लागले. आणि मग लॉग आला नाही की मग आहे ना कमेंट्स येतात की तू ब्लाऊजचा व्हिडिओ नंतर टाक, आम्हाला तुझे म्हणजे वीराला दाखव जास्तीत जास्त लॉग म्हणण्यापेक्षा वीराचे व्हिडिओ दाखव, असं कमेंट्स येत असतात किंवा मेसेज डी एम्स बरेच आले होते मला. तर त्यामुळं म्हटलं आहे ना ब्लाऊजचे थोडेसे ते पण बघून आहे ना लॉग पण मी टाकत जाईल.
तिकडं वावरात काम चालू आहे आपलं, भाजीपाला माळवं लावायचं काम चालू आहे.
कोणाला घेऊन चालले?
ते काम काय रे?
लावायचं काम नाही चालू, साऱ्या लाव
साऱ्या काय लावलंय आपण घरी अगोदर.
आधी लावेल का?
हम्म, अगोदर लावलंय ना बरंच आहे.
थांबा मी काढते. तुम्ही काय पायाने कवर ओढणार होते काय?
हा मग मल्टी टॅलेंट. ए चंदू शेठ, ऐ ऐ
इकडं चालू आहे साऱ्या काढायचं काम.
तू आहे ना इकडे निवांत बसली वावरात ढेकळं ढेकळं घेत. आ हे काय इथं मेथीची भाजी, मेथीची भाजी किती भारी झाली बघितली का?
माहिती आहे. हम्म.
लाल कोराची भाजी डायरेक्ट.
पोरगी रे.
हम्म.
अय्यो, ही वीरा तर लई अगोचर पोरगी ग. पण असं जागा ठीक आहे, आता परत द्यायचं ना. तर नाही इकडे ना या अशा सऱ्या पाडले. कशासाठी पाडायला लावल्या बरं? मम्मीने पाडायला लावल्या, म्हणजे भाजी मम्मीला ना भाजीपाला लावायचा.
भाजीपाला लावायचंय.
काय
तिला खाली खाली सोड ना, जाऊ दे ना, खेळू दे ना. मध्ये बसव सरीत.
लक्ष राहील का तिला? माती नाही खायची, खाती ती माती
नाही खाणार, नाही खाणार. तिला तिला खालीच बसायला आवडत.
ढेकळं. तर ना इथं भाजीपाला करायचा मम्मीला, तसा मम्मीने काही भाजीपाला इकडे लावला होता, पण ही जागा ना पूर्ण वाया जात होती आणि इकडे गवत लय येत होतं, गवत जास्त येत, मग त्यामुळे सारखं त्याची साफसफाई करायला लागायची आणि सारखं नांगरावला पण लागायचं. <laughs> तर दोन तीन वेळेस ते क्लीन केला, पण मग आहे ना पप्पा ते म्हणे असं म्हणजे काहीतरी भाजीपाला त्याच्यामध्ये लावला ना मग ते स्वच्छ पण राहील,
नाही ऐकायची, नाही काढून देणार.
तर ते स्वच्छ पण राहील. त्याच्यामुळे ना इकडे भाजीपाल्याला करून राहिले आता. आणि इथं ना मम्मीने मेथीची भाजी लावली होती. झोप आली.
इथली थोडी पातळ आली बरं का, इथली पातळ आली पाठीमागची, पण इथली लय भारी आलेली.
हा ही किती छान आली ना. इथं मेथीची भाजी लावलेली. त्याच्यानंतर आहे ना इकडे कांद्याची पा म्हणजे तिकडे कांदे लावलेले आहे, पण काही रोप उरलं होतं, नंतर मम्मीने इथं लावून दिलं, ते इथं लावलं होतं. इकडे पालक लावेल, कुठं लावेल हो?
तो काय तो मोठा मोठा दिसतोय ते
फिरायला लय झोप आली ग. तिथं पालक लावलेली.
पालक पण खायजोगता झालेला आहे.
आणि ना इथं लय भारी कांदे उगलेले होते, पण इथून ज्यांची साई पण गेली का त्या माणसाला, ज्यांनी का ज्या माणसाला काम दिलं का त्या त्या माणसाने ना सगळी कांद्यावर माती लोटून दिली. आणि तिकडे एवढी जागा असून इकडे लोटली लोटली. किती याडा माणूस म्हणा.
हा ना.
एवढी छान कांद्याचे कांदे आलेले होते तिथं, हे असे कांदे आलेले होते मोठे मोठे, त्याच्यावर लोटून दिली त्या माणसाने माती.
हम्म
आणि त्यावेळेस ना मिस्टर नव्हते घरी आणि आम्ही बघितलंच नाही. पोरी काय जेवतो आता बाबा, चल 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 चल.
झालं झालं आपलं बा आपलं हेच दाखवून झालं.
इथं कांद्याचं रोप
वीराने आमचा केला पुरा व्हिडिओ.
हे ऐकतच नाही ना. वीराला म्हसोबाच्या दर्शनाला नेऊ आपण. चल चल चल, बाप्पाचं दर्शनाला नेऊ आणि झोपायला जाऊ.
चाल रे वीरा, दर्शन घे पहिले.
तिला झोप आली.
चाल मस्त बस पहिले दर्शन घे तू. तो हा
गाई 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 बाळाला दूध दे.
दर्शन मस्त वाचन मग काय.
चल बाप्पाचं दर्शन करू. वीराला आमच्या बाप्पाचं दर्शन केलं का बरं असतं जरा. हा करते वीरा इथूनच. हा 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 बाप्पाचं दर्शन करते ग. लय हुशार पोरगी ग.
मुंग्या बिंग्या वर पाय डोक्याला लागन.
जरा चला बाप्पाचे दर्शन करा करा. देव बाप्पा आमच्या वीराला सुखाचं ठेव.
कर बरं मुंग्या
हम्म लय हुशार आहे.
करा.
डोक डोक्याला हात लावते ग.
चला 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 चला, इथं करा, इथं करा.
हम्म चला, लय भारी करते बाप्पा.
घ्या ना.
झालं दर्शन.
हम्म चल. हा असं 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 असं
तर चला आता आम्ही चाललोय घरी दर्शन घेऊन.
तेच सांगत मी.
वीरा काय रे, बुबू आहे तिकडं? बुबू आहे. अक्षा कुठे? अक्षा अक्षा हं अक्षा कुठे गेला? अक्षा हा ते बरं लक्षात राहत. काय रे बुबू? का का हो ते बुबू पाय ते नाही येत इकडं, इकडं नसतं आणायचं त्याला. चल मम्मी कुठं चालली बाय? मम्मीला बोलव. मम्मी चालली, मम्मीला बोलव, मम्मीला आवाज दे. धर ए धर, हिला झोपीला बरं पहिलं.
चल झोपायला जाऊ, लय झोप आली ग माझ्या विराला. चल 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 चल, लय झोप आली.
तर इकडे घराच्या पाठीमागं पण आपण झाडं लावलेले आहे. इकडे पेरूचं झाड आहे, त्याला पेरू पण आलेले आहे. आणि त्याच्या इथं खाली ना इथं पण कांदे लावलेले आहे आपण. सगळ्या याचे म लावलेले कांदे, चौकड कांदे लावलेले. म्हणजे रोप उरलं होतं. इथं चिक्कूचे झाड आहेत दोन, आणि इकडं पण.